जमलेल्या माझ्या सर्व हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, आपण सर्वजण इतक्या प्रचंड संख्येने इकडे आज हजर आहात. खरं तर मला ह्या निवडणुकीच्या ह्याच्यात या जर तीन तीन सभा नसत्या तर मी आपल्याशी बराच वेळ मी इथे बोलू शकलो असतो. पण हा मुंबईचा सगळा झालेला विचका, त्यातला जो सगळा ट्रॅफिक, मी आत्ता पण कसा आलोय, म्हणजे ट्रॅफिकमधनं माझ्या महाराष्ट्र सैनिकांनी मला सोडवला म्हणून मी इथपर्यंत पोहोचलो. मला आता इथून भांडूपला जायचं आहे, भांडूपची सभा आटपून मला त्याच्यानंतर विक्रोळीला यायचं आहे, विक्रोळीची सभा आटपायची. त्याच्यामुळे आपल्याला आपण मला समजून घ्याल अशी मी अपेक्षा, आशा बाळगतो आपल्याकडे. मी एक 10 मिनिटात 15 मिनिटात मी इथून मला निघायचं आहे, कारण मला परत अजून ट्रॅफिक लागणार, मला अजून परत या सगळ्या गोष्टीत मला जावं लागणार. पण आमचा महेंद्र भानुशालीला तुम्ही निवडून दिल्यानंतर मी इथे जाहीर सभा आपल्यासाठी नक्की देईन, हे माझा शब्द आहे आपल्याला. इथे आज आमचा महेंद्र उभा आहे आणि इथे अजून 2 लांडे उभे आहेत, नाही का एक लांड्या उभा आहे, 2 का एक, त्यातला एक तर गद्दार, म्हणजे हरामखोर शब्द हा पण कमी पडेल. या लोकांना काय नाही दिलं आम्ही. नगरसेवक झाले, महानगरपालिकेमध्ये स्टँडिंग कमिटीमध्ये बसले, 4-4 वर्ष बसले, बाकीच्यांना संधी द्यायला पाहिजे म्हणून बाजूला केल्यावरती हा माणूस शिवसेनेकडे विकला गेला.
आणि कोणत्या वेळेला विकला गेला? हे 6 नगरसेवक घेऊन विकला गेला ज्या वेळेला माझा मुलगा हॉस्पिटलमध्ये होता. मी त्यावेळेला त्या सगळ्या अख्ख्या गोष्टीतनं जात होतो आणि त्यावेळेला हा माणूस पैसे घेऊन हा लांड्या तिकडे विकला गेला, तो विकला गेलाच. मग त्यांनी आमदारकी दिली, मग हा आमदार झाला आणि त्याच्यानंतर दुसरीकडे विकला गेला. म्हणजे मला सांगा, इथून हा इथून तिथे विकला जातो, तिथून हा इथे विकला जातो, हे असले विकले जाणारी लोक तुम्हाला हवी आहेत? कोण विश्वास ठेवेल यांच्यावरती? बिल्डरांच्या खिशातली माणसं, सगळ्या गोष्टी पैशावर मोजायच्या, सगळ्या गोष्टी पैशावरती तोलायच्या आणि प्रचार काय करायचा आमचा भानुशाली म्हणे अमराठी आहे. अरे मराठी माणसासाठी झगडणारा अमराठी आहे, पण तो या महाराष्ट्रासाठी, मराठी माणसासाठी त्याग करणारा कुठचाही अमराठी माणूस असू देत, माझ्यासाठी तो मराठीच आहे. ही असली नाराज माणसं ही उभी पण करता कामा नयेत तुम्ही. या मतदारसंघामध्ये जी जी माणसं तुमच्या ओळखीचे, परिचयाचे असतील, नातेवाईक असतील, त्यांना सगळ्यांना सांगा याचा इतिहास, या माणसाचा पूर्व इतिहास सगळ्यांना सांगा, हा काय प्रकारचा, काय लायकीचा माणूस आहे ते. मी आज फक्त तुम्हाला आठवण करून द्यायसाठी म्हणून मी आज इथे उभा आहे. या गोष्टी विसरू नका. हे ज्याच्यात विकले गेले ते पैसे आता बाहेर काढतील, नक्की घ्या, पण या लोकांना जमीन दोस्त करा. जे आलेत ते त्यांच्याकडनं गेलेच पाहिजेत, जे तुमच्यापर्यंत पोहोचलेच पाहिजेत. एक माणसं कोणाच्या बापाची नाही, ती कोणाची होऊ शकत नाहीत. हे तुमचाही कधी केसाने गळा कापतील तुमचं तुम्हालाही कळणार नाही.
आणि दुसरा कोण उमेदवार आहे? धन्यच. म्हणजे आज एक रिपोर्ट आलाय, त्या रिपोर्टमध्ये म्हणजे मला असं वाटतं की या मुंबईमधल्या प्रत्येक हिंदूंनी हा रिपोर्ट नीट वाचला पाहिजे, नीट लक्षात ठेवला पाहिजे की हा रिपोर्ट काय आहे. अत्यंत गंभीर रिपोर्ट आहे. आणि त्याच्यात त्यांनी असं दिलेलं आहे की मुंबईमध्ये बांगलादेशियांचं आणि म्यानमारमधनं आलेल्या रोहिंग्यांचं इतकं प्रमाण वाढतंय, इतकी लोकं आतमध्ये येत आहेत आणि इतकं प्रमाण वाढतंय की पुढच्या 10 वर्षात मुंबईमध्ये हिंदूंचा टक्का हा 50% खाली येईल. आणि हे सगळे नसीम खान बिसीम खान वाले आहेत ना, हे त्यांना पाठिंबा देतील, त्यांना कुरवाळतील, तुम्हाला नाही कुरवाळणार. कारण ज्यावेळेला देश आणि धर्म ही जेव्हा गोष्ट येते त्यावेळेला ते पहिल्यांदा धर्म निवडतात. वाढले इथे, पोचले इथे, खाल्लं इथलं, पण ज्यावेळेला धर्माचा विषय येतो त्यावेळेला बरोबर ते त्यांच्या त्यांच्या लोकांना साथ देत असतात. ही अशीच माणसं आहेत सगळी. आणि म्हणून इथे असलेल्या सर्व माझ्या हिंदू बांधवांनो, भगिनींनो, इथे तुम्ही जागृत राहिलं पाहिजेत. तुमच्या समोर आलेला एक केसाने गळा कापणार आहे आणि एक धर्माने गळा कापणार आहे. तुमच्या समोर हा जो माझा भानुशाली दिलेला आहे हा कडवा हिंदू आहे, कडवा मराठी आहे. हा जो गेल्या 5 वर्षामध्ये जो सगळ्या महाराष्ट्रामध्ये जो गोंधळ झालेला आहे ना, कोणाचा पायपोस कोणाच्यात नाही, कोणी उठतंय आज इकडे जा, उद्या तिकडे जा, ह्या पक्षात त्या पक्षात जा, तुम्ही कोणासाठी उभे राहणार मग मतदानाला? उन्हातानामध्ये रांगेमध्ये उभं राहायचं तुम्ही मतदान करायला आणि नंतर या लोकांनी वाटेल तसा तमाशा करायचा, वाटेल तसं विकलं जायचं. म्हणजे ही माणसं ज्यावेळेला आपल्या पक्षामध्ये होती त्यावेळेला तुम्ही आपल्या पक्षाला मतदान म्हणून केलं होतं, हे दुसऱ्या पक्षात गेले, विकले गेले, दुसऱ्या पक्षामध्ये गेले, त्याच्यानंतर त्या पक्षाला मतदान झालं, ते तिथून विकले गेले, दुसऱ्या पक्षामध्ये गेले. म्हणजे तुम्ही यांच्यासाठी काय फरफटत जायचं का? गुलाम आहात का यांचे?
गेल्या 5 वर्षामध्ये या महाराष्ट्राचं संपूर्ण राजकीय व्याकरण बिघडलं. शिवसेना भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेस राष्ट्रवादी पक्ष, लोकांनी काँग्रेस राष्ट्रवादी नको म्हणून शिवसेना भारतीय जनता पक्षाला मतदान केलं. शिवसेना भारतीय जनता पक्ष नको म्हणून काँग्रेस राष्ट्रवादीला लोकांनी मतदान केलं. आणि निवडणुका झाल्यावर त्यातला एक शिवसेना नावाचा पक्ष उठतो आणि काँग्रेसबरोबर जाऊन बसतो का मला स्वतःला मुख्यमंत्री करा, स्वतःच्या स्वार्थासाठी. मी काल माझ्या सभेमध्ये सांगितलं ना, माननीय बाळासाहेब ठाकरे यांची एक क्लिप आहे, मी इथे भानुशालीकडे देतो ती, सगळ्यांना जरा पाठवा ती क्लिप आणि ती दाखवा जरा माननीय बाळासाहेब काय म्हणाले होते ते. माननीय बाळासाहेब असं म्हणाले होते, माझ्या शिवसेनेची ज्या दिवशी काँग्रेस होताना दिसेल त्या दिवशी शिवसेना नावाचं दुकान बंद करून टाकीन मी. आणि उद्धव ठाकरेंनी काय केलं, ज्यांच्या विरोधामध्ये आजपर्यंत निवडणुका लढवल्या त्या काँग्रेस राष्ट्रवादीच्या, त्यांच्या बाजूला जाऊन दुकान लावलं. काही बाळासाहेबांचे विचार, हिंदुत्वाचे विचार सगळं बाजूला, सगळ्या गोष्टी बाजूला, का मला मुख्यमंत्री करा, मला या गोष्टी पाहिजेत म्हणून मी वाटेल त्या गोष्टी करायला तयार आहे. मी ज्यांच्या विरोधामध्ये निवडणूक लढवली मी त्यांच्यासाठी पण मी त्यांच्याबरोबर पण जायला तयार आहे. या असल्या राजकारणाने भविष्यातल्या येणाऱ्या आपल्या सगळ्या पिढ्यांचा सत्यानाश होणार आहे. या चांदिवलीसाठी प्रामाणिकपणे जो काम करणार आहे, मला असं वाटतं त्याला तुम्ही निवडून देणं गरजेचं आहे. माझा विश्वास आहे माझ्या भानुशालीवरती की तो तुमच्यासाठी प्रामाणिकपणे काम करेल. आणि जी गोष्ट खरी आहे, आज अनेक गोष्टी पक्षाने केलेल्या आहेत, सरकारच्या बाहेर राहून पक्षाने केलेल्या गोष्टी आहेत. मग त्या रेल्वेमधल्या आपण नोकऱ्या असू देत मराठी मुलांना मिळालेल्या, त्याच्यासाठी झालेलं आंदोलन असू देत, मराठी पाट्यांचं असू देत, केवढ्या गोष्टी केल्यात. मी त्याचीही पुस्तिका तुम्हाला पाठवतो की आपण गेल्या 18 वर्षा 19 वर्षामध्ये कोणकोणते आंदोलन केली. मी तुम्हाला माझं बाकीच्यांना आव्हान आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने गेल्या 18 वर्षामध्ये जी आंदोलनं केली, जी कामं केली, अहो टोल नाके बंद करून टाकले आपण.
हे सगळे मुंबईचे सगळे टोल नाके कोणाच्या आंदोलनामुळे बंद झाले? कोणी रेटा लावला होता? कोण मागे लागलं होतं? हे अख्ख्या मुंबईकरांना माहिती आहे. अहो, जर सत्ते बाहेर राहून जर समजा एवढी कामं होऊ शकतात, सत्तेत गेल्यावर किती कामं होतील याचा विचार करा. आणि म्हणून मी फार वेळ घेणार नाही आपला, मी आपल्याला फक्त आवाहन करण्यासाठी आलेलो आहे की ही 20 तारीख म्हणजे ही 2024ची निवडणूक, बाबांनो ही निवडणूक मजाकमध्ये घेऊ नका. कारण ज्या प्रकारच्या गोष्टी झालेल्या आहेत इथे, म्हणजे उद्या जर समजा अशा प्रकारच्या गद्दारांना जर समजा पाठिंबा मिळणार असेल तर त्यांचा समज असा होईल की मी जे करतोय किंवा जे मी केलंय ते बरोबर केलंय. हा समज जर समजा त्यांचा जर तुम्हाला खोडून काढायचा असेल तर त्यांना गाडावंच लागेल तुम्हाला. आणि जर अशा प्रकारच्या गोष्टी जर समजा उद्या झाल्या, मी तुम्हाला सांगतो भविष्यातल्या महाराष्ट्राला फक्त देवच वाचवू, कोणी नाही वाचू शकत. कारण सगळ्यांचा समज असा होणार की असंच विकलं गेलं पाहिजे, आपण असेच पैसे घेऊन विकलं गेलं पाहिजे. आज या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून या पक्षात आपण काही जरी केलं लोक आपल्याला मतदान करतात. हा समज जोपर्यंत तुम्ही दूर करत नाही तोपर्यंत महाराष्ट्राला भवितव्य नाही. आणि लक्षात ठेवा, ही 2024ची निवडणूक आहे. या 2024च्या निवडणुकीमध्ये मी सतत सांगतोय, सातत्याने सांगतोय की हा कुठच्या तरी चित्रपट, कुठच्या शाहरुख खान सलमान खानचा चित्रपट नाही आहे जो शुक्रवारी पडला आणि त्यांनी नंतर दुसऱ्या सोमवारी दुसरा चित्रपट सुरू केला. इथे आमच्या आयुष्यातली आणि तुमच्या आयुष्यातली दर 5-5 वर्ष निघून जात असतात, दर 5-5 वर्ष निघून जात असतात. माझा काही पुनर्जन्मावरती विश्वास नाही आहे, आहे ते हेच आयुष्य. आणि या आयुष्यामध्ये जर समजा तुमची आयुष्यातली 5-5 वर्ष जर समजा या लोकांच्या खाली जाणार असतील आणि हाताला काही मिळणार नसेल, कशासाठी निवडणुका लढवतोय आपण? गद्दारांना पोचण्यासाठी? गद्दारांना पोचण्यासाठी म्हणून तुम्ही रांगेमध्ये उभे राहताय.
ज्यांच्यावरती आपल्याला विश्वास नाही अशा माणसांच्यासाठी म्हणून तुम्ही रांगेमध्ये उभे राहताय उन्हातानामध्ये, त्यांना यांची जागा दाखवायची वेळ आलेली आहे आणि ही जागा तुम्ही दाखवावी अशीच माझी मनापासूनची इच्छा आहे. म्हणून येत्या 20 तारखेला आपण ज्यावेळेला मतदानाला जाल, आपले जेवढे कोणी नातेवाईक असतील, मित्रपरिवारातले गोष्टी असतील, लोक असतील, माझी विनंती आपल्याला हात जोडून या सगळ्यांना कळवा, सर्वांना सांगा की ही संधी घालवू नका, ही वेळ घालवू नका. आणि येत्या 20 तारखेला आपण रेल्वे इंजिन या निशाणीवरती माझ्या सर्व उमेदवारांना, कुठे गेला भानुशाली, ये इकडे, तरुण उमेदवार आहे, पोटामध्ये आग आहे, काहीतरी करायची इच्छा आहे, ही असली माणसं आज तिथे विधान भवनात विधानसभेमध्ये गेली पाहिजेत, तुमच्या कृपेने ती जायला पाहिजेत. आणि म्हणून आपल्या सर्वांना माझी विनंती आहे, मी लवकर भाषण आटपतोय, माझा नाईलाज आहे, मी आपल्याकडे निश्चित परत येईन, पण ही येणारी तारीख 20 तारीख, या 20 तारखेला ही गमावू नका. येत्या 20 तारखेला आपण रेल्वे इंजिन या निशाणीवरती आमच्या भानुशालीला मतदान करून त्याला प्रचंड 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 मताने आपण त्याला विजयी करावं असं एक आवाहन करतो आणि आपण सर्वांची मी रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो.
साहेबांना पुढच्या सभेला जायचंय, त्यामुळे साहेब आपली सभा इथं समाप्त करत आहेत. पण मी तुम्हा सर्वांना एक सांगतो की आपण ज्या ताकदीने आज या ठिकाणी उभे आहात, तुमच्या मोबाईल मधली टॉर्च चालू करायची सर्वांनी, प्रत्येकाने आपल्या मोबाईल मधली टॉर्च चालू करायची. सर्वांना मी विनंती करतोय, जेवढे या ठिकाणी सभेला आलेले पाठीमागे रांगेत माझा आवाज तुमच्यापर्यंत जात असेल, आपल्या मोबाईलची टॉर्च सर्वांनी चालू करायची आहे. सर्वांनी अजून हात वर मधल्या रांगेत पण, आणि शपथ घ्या की येणारी 20 तारीख ही फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार महेंद्र भानुशालीसाठी असणारी ही विजयाची टॉर्च आहे. साहेब बघा एवढे बिझी आहेत, पण महत्वाचे कामाचे कागदपत्र गदा सर्वांनी पाहिजे. विजयाची गदा त्यांच्या हातामध्ये आलेली आहे. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. साहेबांना विनंती करतोय जरा आपण पुढे यायचंय साहेब. क्या बात आहे, क्या टॉर्च चालू करायचे आहेत, सर्वांनी टॉर्च चालू करायचे आहेत. साहेबांना आपल्याकडनं ही छोटीशी भेट, ही विजयाची भेट असेल.
फटाकड्यांची आतिषबाजी तुतारीच्या या तालावरती साहेबांनी आपल्याला हात दाखवून या ठिकाणी निरोप घेत आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. सुंदर असं या कार्यक्रमाचं आज आपल्या या जमलेल्या सर्व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं, त्याचप्रमाणे तमाम चांदिवली विधानसभेच्या जनतेचं मनपूर्वक आभार व्यक्त करत आहोत. कुणी घाई करायची नाही, सर्वांनी शांत बसून घ्यायचंय, शांत बसून घ्यायचंय. पुढची गर्दी कमी झाल्यावरतीच शिस्त पद्धतीने आपण घरी जायचंय. मी सर्वप्रथम महिलांना प्राधान्य दिलं जाईल. सर्वांनी लक्षात ठेवा, सर्वात प्रथम महिलांना प्राधान्य दिलं जाईल. सर्वांनी प्रोटोकॉल आपले पाळायचे आहेत. कुणी स्टेजच्या बॅक साईडला येण्याचा इथं अतिक्रम करू नका कृपया.